सुजय विखेंना दिल्लीला पाठवलं की अहमदनगरचं नाव अहिल्यानगर होणारच, देवेंद्र फडणवीस. देशाचं नेतृत्व तिसऱ्यांदा मोदींच्या हाती द्यायचं आहे. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. पुढील पाच वर्ष भारताला बलशाली करण्यासाठी सुजय विखेंना मत द्या. एकदा सुजय विखेंना दिल्लीला पाठवलं की अहमदनगरचं नाव अहिल्यानगर होणारच आहे, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात भाजपा उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेतून ते बोलत होते. देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी एकदा जाणीवपूर्वक अहिल्यानगर असं म्हणतो. एकदा सुजय विखेंना दिल्लीला पाठवलं की अहमदनगरचं अहिल्यानगरच होणार आहे. देशाचं नेतृत्व तिसऱ्यांदा मोदींच्या हाती द्यायचं आहे. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषदेची निवडणूक नाही. त्यामुळे सुजय विखेंच्या रूपाने पंतप्रधान मोदींना मत मिळेल. पंतप्रधान मोदींच्या गाडीत बसून सर्व नागरिकांना विकासाकडे न्यायचं आहे. सबका साथ सबका विकास हा आपला मंत्र आहे. मोदीजींच्या गाडीला सुजय विखेंची बोगी लागली की अहमदनगरची सगळी जनता त्या गाडीत बसेल आणि गाडी अतिशय वेगानं पुढे जाईल, असंही त्यांनी म्हटलंय. आपली गाडी मोदीजींच्या इंजिनाची गाडी आहे, दुसरी गाडी राहुल गांधींची आहे. त्या गाडीला कोणी इंजिनच समजत नाही. राहुल गांधींच्या रेल्वेला फक्त इंजिन आहे, सर्वसामान्य जनतेसाठी जागा नाही. मोदींनी सांगितलं, मागील पाच वर्ष केवळ ट्रेलर होता, पिक्चर अभी बाकी आहे. पुढील पाच वर्ष भारताला बलशाली करण्यासाठी सुजय विखेंना मत द्या. तरुण तडफदार खासदार म्हणून सुजय विखेंना मत द्या, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
या ठिकाणी फॉर्म भरण्याकरता उपस्थित झालेले या अहिल्यानगर मतदारसंघातील, जाणीवपूर्वक म्हणतो अहिल्यानगर, कारण तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि सुजय विखे खासदार झाले की हे अहिल्यानगरच होणार आहे. आमच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे. आता दिल्लीचा निर्णय बाकी आहे. तो एकदा तुम्ही गाडी दिल्लीला रवाना केली की अहिल्यानगरच होणार आहे. त्यामुळे अहिल्यानगरमध्ये या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे आज आपण सगळे अर्ज दाखल करण्याकरता आलो. माननीय मोदीजींच्या नेतृत्वात या भारतामध्ये तिसऱ्यांदा सरकार स्थापन करून भारताचं नेतृत्व हे मोदीजींच्या हातात देण्याकरता आपण एकत्रित आलो. बंधू भगिनींनो, ही निवडणूक ही महानगरपालिकेची निवडणूक नाही, जिल्हा परिषदेची ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही विधानसभेची निवडणूक देखील नाही. ही निवडणूक देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे, देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे, देशाला पाच वर्षाकरता कोणाच्या हातात द्यायचं याची निवडणूक आहे. मी तुम्हाला विचारतो, कोणाच्या हाती देश द्यायचा सांगा, कोणाच्या हाती द्यायचा? तुम्ही सांगा कोणाच्या हाती द्यायचा? तुम्ही सांगा कोणाच्या हाती द्यायचा? तुम्ही सांगा कोणाच्या हाती द्यायचा? मग तो जर द्यायचा असेल तो मग मोदीजींच्या हाती देश द्यायचा असेल तर मत कोणावर द्यायला लागेल? सुजय विखेंच्या कमळाची बटन दाबली की मत कोणाला मिळेल? जे जे मोदीजींना या ठिकाणी प्रधानमंत्री म्हणून पाहू इच्छितात त्या प्रत्येकाने सुजय दादाची बटन दाबली की वोट थेट मोदीजींना मिळणार आहे आणि मोदीजींना निवडून देण्याची संधी आपल्याला मिळाली आहे.
Bureau report, S B N Marathi, Ahmednagar.